इथं पडले आता.
वरचा रोप पकड, वरचा रोप पकड, वर वर पकड इकडे. हा, चल
रस्सी पकडो, रस्सी पकडो. इकडे बघा, इकडे बघा मॅडम.
चला, वा वा.
अरे बापरे, अरे बापरे. शायला. अरे अरे मोसीम पैलवान, पैलवान पाडलं आम्हाला आता. छत्रपती शिवाजी महाराज की. त्याची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो. तो हा
म्हणजे सगळे पुढे गेले सुरत लुटायला. काय आणलं होतं सुरत लुटून? सोनं नाणं पैसा अडका चांदी काय आणलं असेल ते कर जमा करून आणला जायचा. तो राजनामध्ये तो ज्या त्यावेळेचा जकातीचा रांजण म्हटलंय, आजचा आपला टोल आणि जीवधनला नेऊन ठेवलं जायचं आणि त्याचं नाव काय ठेवलं? जीवधन.
जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा मित्र किरण ठाकरे freestyle bhatkantiच्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करते. तर टायटलवरून तुम्ही समजलं असणार मी आम्ही आज कुठे जाते. तर सह्याद्री वॅकेशनसोबत मी आज जातोय जीवधन फोर्टला. तर मित्रांनो आम्ही निघलो नाणेघाटच्या इकडे, जुन्नरच्या इकडे. तर आमच्या बसमध्ये एवढे मुलं आहेत. कशी आहेस? बरी आहे? इथं महाराजांचा जन्म झाला होता, शिवनेरी किल्ला आहे. आता महाराजांचं स्मारक
पण आता घाटघर गावामध्ये इथून पुढे पाच किलोमीटर गेल्यावरती ट्रेक सुरू होतो आपला.
घाटघर गाव. तर मित्रांनो आम्ही बेस विलेज घाटघर इथे पोहोचलो आहे. थोडा वॉर्मअप होईल आता.
दोन मुख्य रिजनला जोडतो हा. एक म्हणजे याला पश्चिम घाट म्हणतो आपण आणि इथून इकडे ठाणे जिल्हा सुरू होतो, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण? कोकण. तर कोकण आणि देश या दोन्ही मुख्य जागांना जोडणारा हा मार्ग होता, त्याच्यामुळे त्याला प्राचीन व्यापारी मार्ग असं म्हणलं जायचं.
कोकण.
तर नाणेघाट म्हणजे काय? इथे नाणेघाट पाहिला नव्हता, इथे काहीच नव्हतं. या सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यांमध्ये पुण्याहून मुंबईला जायचं किंवा मुंबईहून पुण्याला जायचं असा रस्ता कुठे नव्हता.
आणि त्यावेळी राज्य होतं सातवाहनांचं. मग त्यांचं राज्य चालू असताना त्यांची राजधानी असायची पैठण आणि उपराजधानी असायची जुन्नर. मग आता बडोद बंदर, नालासोपारा, मुंबई, कल्याण, जुन्नर, नाणेघाट मार्गे जर त्यांना पैठणला जायचं असेल तर या सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यांमध्ये कुठे रस्ते नसायचे. मग त्यांनी एक असा विचार केला की आपण एखादा डोंगर फोडून जर रस्ता केला तर कमीत कमी आपल्याला राजधानीला जाता येईल. बौद्ध भिक्षू लोक काय करायचे, लेणी कोरायचे काम करायचे, घाटफोडाचे कामं करायचे, गुफा कोरायचे कामं करायचे, पाण्याच्या टाक्या काढायचे. आणि अशा त्या बौद्ध भिक्षुकापैकी नाना आणि गुणा नावाचे दोन इंजिनियर ठेकेदार असायचे. मग त्यांना सगळ्या ह्या सह्याद्रीच्या डोंगरदऱ्या दाखवल्या, लोणावळ्या खंडाळ्या पलीकडे पासून तर तिकडे कसाऱ्या घाटापर्यंत, का तुम्ही आम्हाला कुठं घाट फोडून देऊ शकता म्हणून शकतो. आणि मग तो घाट फोडायला घेतलाय त्यांनी कधी, पहिल्या शतकामध्ये. पहिल्या शतक म्हणजे दोन हजार चोवीस वर्षापूर्वीचं झाला. मग बडोद बंदर, नालासोपारा, मुंबई, कल्याण तिकडून तिकडून कर जमा करून आणला जायचा. तो रांजणामध्ये तो ज्या त्यावेळेचा जकातीचा रांजण म्हटलंय, आजचा आपला टोल नाका. मग त्या रांजणामध्ये सगळं साठलं जायचं धन. आणि मग हे ठेवायचं कुठं, मग त्याच काळामध्ये सातवाहनांनी जीवधन किल्ला तयार केला होता. आणि मग रेन रांजणामध्ये जे काही धन सापडल ते काढायचं आहे संध्याकाळी आणि जीवधनला नेऊन ठेवलं जायचं. आणि त्याचं नाव काय ठेवलं, जीवधन. जीवाला लागणारं धन ते वरती ठेवलं जायचं म्हणून त्याचं नाव जीवधन. आणि नानानी घाट फोडला म्हणून याचं नाव नाणेघाट ठेवले. आता इकडे सुरत लुटायची होती. सुरत लुटायला स्वतः महाराज होते, बहिर्जी नाईक, जीवा माला, शिवा काशी, एक एक मावळा होता आपला. मग सगळे पुढे गेले सुरत लुटायला. काय आणलं होतं सुरत लुटून? सोनं, नाणं, पैसा, अडका, चांदी काय आणलं असेल ते. आणि माणिक मोती आणले होते, ते तीन मार्गाने पळवले. काय तिकडे लोहगडच्या बाजूला लोहदरी म्हणून होती. अशी ही नाना घाटाची, गोना घाटाची आणि असणाऱ्या गडकिल्ल्यांची आपल्याला मी थोडक्यात माहिती दिलेली आहे. नमस्कार.
तर मित्रांनो, आम्ही ट्रेक सुरू केला. गाईडकडून इतिहास ऐकलाच असेल की Jivdhan fort, नाणेघाट याचं काय महत्त्व आहे. तर सातवाहनात हा व्यापारी मार्ग होता आणि त्याच्या आजूबाजूला असणारे किल्ले जसं की निमगिरी, शिवनेरी, चावंड, जीवधन हे पहारेकरी किल्ले आहेत. माझा मित्र पण आज माझ्यासोबत आहे, सागर. तर सागर, कसं वाटतं तुला?
खूप मस्त वाटतंय.
आणि अजून एक आमचा मित्र आहे. असे बरेच मित्र होतात जेव्हा तुम्ही ग्रुपसोबत येत ना. ये नवनीत है, ये भी कर्नाटक से है, सागर के गांव का, तो ये पुणे में रहता है.
हेलो, मैं पुणे में हूँ अभी दस साल हो गए। सो ट्रैक तो करता रहता हूँ। हाँ, मानसून सीजन में सह्याद्री के साथ वेकेशन के साथ पहला ट्रैक है। सो अच्छा एक्सपीरियंस रहा अभी तक, तो देखते हैं आगे कैसा रहेगा। आ, किरण को मैं आज ही मिला, नाइस गाय, अच्छे से वीडियो कर रहा है। I think he is doing lot of good work. आपके लिए सब कुछ कर रहे हैं, अच्छे से इन्फॉर्मेशन कलेक्ट करके आपको दे रहे हैं। सो सपोर्ट करिए उनको, सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए उनको, उनका अकाउंट को।
Thank you, thank you Navneet.
Thank you.
Team Sahyadri, how is the josh, how is the josh? खूप हवा आहे मित्रांनो आज.
जसं आम्ही आतमध्ये जाते फॉरेस्टमध्ये तसं धुकंसुद्धा एकदम दाट होत आहे. कसं वाटतंय प्राजक्ता मग तुला पहिल्या ट्रेकमध्ये?
सध्या सध्याचा अनुभव तर खूप सुंदर आहे, बट बघूया पुढे अजून काय काय मजा मस्ती करायला भेटते आपल्याला.
प्राजक्ताला ऑल the best. तिचा अ, पहिलाच ट्रेक आहे हा अ, Jivdhan fort.
Trek सुरू होतोय आपला, कोणी मागे राहायचं नाही. फोटो काढायला तुम्ही चार जणी मागे राहणार आहेत, दोन जणी पुढे काढणार आहेत, कोणी मा सगळ्यांनी संगती चालायचंय. जंगल ट्रेक संपल्यावर आपल्याला पायऱ्या सुरू होणार आहेत, त्यासाठी सगळ्यांनी दक्षता घ्यायची, कोणी मागे राहायचं नाही. एका मागे एका होईना पण चालत राहायचंय.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
जय
हर हर
किल्ले जीवधन. किल्ले जीवधनची उंची सदतीस सत्तावन्न फूट आहे. तुम्ही थकले का? नाही नाही. तर प्रवीण सर, अजून किती वेळ आहे?
अजून एक तास लागेल सर वरती जायला.
कंटिन्यू वीस पंचवीस मिनटं चढाई करते आम्ही, थकलो आता. पूर्ण खडी चढाई आहे. आता पायऱ्या स्टार्ट झाल्या. आता आमच्यासोबत दोन डॉगी पण आहेत. यो यो चल इकडे इकडे. इकडे पूर्ण दरी एकदम खतरनाक दरी दरी पडलं की गेला. आता इकडे रेलिंग चालू झाली. निशा उत्तराखंडमधून आहे, तिला खूप सवय आहे असे पहाड चढण्याची. बघा किती फास्ट चढते.
बस हो गया अभी.
<laughs> खूप स्लिपरी आहे, कुठे कुठे पाय स्लिप होतो, कारण की खूप दिवसापासून पाऊस चालू असतो कंटिन्यू, त्यामुळे पूर्ण हे बघा हे हिरवं पडलंय पूर्ण, शेवाळ आलंय शेवाळ.
आता शेवटचा पॅच आहे ना, हा जरा कठीण आहे. अरे बाप, व्ह्यू बघा पूर्ण, पाऊस चालू आहे, जबरदस्त क्लायमेट आहे पण आज. इथं पडले आता, घसरून पडले पा, म्हणून काळजी घ्यायची त्यांना उतरताना खास करून, कधी पण पाय घसरू शकतो.
व्हिडिओ चालू आहे. धन्यवाद. आमचं येऊन द्या मग लगेच चॅनल देईन का?
हा नक्की. हां हां, चॅनल freestyle bhatkanti म्हणून आहे.
सांगा ना कुठले ओके.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. तर हा पॅच आहे ना थोडा कठीण आहे, एकदम कठीण नाही आहे पण तुम्हाला काळजीपूर्वक जावं लागेल वरती. आताच मगाशी ते काका आहे ना पडले दगडावरून, त्यांच्या हाताला थोडं लागलं पण बरं झालं, जास्त काही लागलं नाही.
किरण ठाकरे ते आता गड सर करण्याचा प्रयत्न करत आहेत.
यो
कसं वाटतंय किरण ठाकरे गड?
एकदम जबरदस्त, थोडा ॲडव्हेंचरस आहे आणि पाऊस पण चालू आहे.
ते काय
ॲक्च्युली खाली उतरताना आहे ना त्यांचा पाय घसरला दगडावरून, तो दगड पण थोडा स्लिप झाला दगडावर दगडून.
तर याच्याबद्दल काळजी घेण्यासाठी ट्रेकर्सना काय सांगाल तुम्ही?
त्यांनी शूज चांगले वापरले पाहिजे, स्पेशल हायकिंगचे शूज असतात. आणि ते करूच नका मोबाईलचा उपयोग उतरताना, चढताना तरी ठीक आहे पण उतरताना फार धोका असते, पूर्ण प्रेशर येतं नीवर आणि एखाद्या वेळेस पाय चुकीचा पडला तर तो तुम्ही तुमचा पाय थोडा मुरगळू शकतो आणि मग तुम्हाला खाली जायला खूप प्रॉब्लेम होईल.
तुमचं पण नीचं ऑपरेशन झालं, त्याच्यामधून पण तुम्ही कमबॅक करून आता हे गड किल्ले
माझं नीचं ऑपरेशन झालं दोन हजार बावीसमध्ये, त्यानंतर मी जवळपास बारा ते चौदा महिने हायकिंग नाही केली. नंतर मग खूप मेहनत करून फिजिओथेरपी घेऊन मग परत मी स्टार्ट केलं. पण झाले होते हळूहळू मग मी असे कठीण गड करायला लागलो. असं अशक्य काहीच नाही आहे, तुम्ही कमबॅक करू शकता. तुमची नीची सर्जरी झाली तरी कमबॅक करू शकता.
इच्छाशक्ती पाहिजे सर गड चढायची.
आणि तुम हां तुम्हाला ते शिवप्रेम पाहिजे, महाराजांबद्दल भक्ती पाहिजे तर तुम्ही असे सह्याद्रीमधले कठीणात कठीण गड सर करू शकता. थोडा थोडा डर लग रहा है. आता इथं ट्रॅफिक जाम झाली आहे. विकेंडची गर्दी बघा किती, आज रविवार आहे. ते दोरखंड एकच आहे आणि चढणारे भरपूर आहेत आणि उतरणारे पण आहेत.
ए खाली जा, बस झालंय, बाकीच्यांना पण वरती यायचंय. हो सगळे वाढले, चला. हो, तुम्ही पोरांनी पळा, तुम्ही तुम्ही उठाना गेला. रोप पकड.
इकडे बघा, इकडे बघा मॅडम.
चला वा वा.
हाँ,
चल घाबरू नको, खाली बघू नको, पकड रोप, वरचा रोप पकड, वरचा रोप पकड, वर वर पकड इकडे.
यस यस यस, <laughs> आ गई आ गई आ गई, अभी कुछ नहीं। इधर देखो, स्माइल दे दो अभी.
चलो मोहसिन, कमान कमान. अरे बापरे, अरे बापरे, शायला. अरे अरे मोहसिन पैलवान, पैलवानना पाडलं तर आम्हाला आता. हो. आला आता कल्याण दरवाजा, महादरवाजा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी हर हर. छान आलं तुमचं. हाँ नहीं, वो प्रवीण सर नहीं किया आपको चढ़ा दिया ऊपर. समोर दरवाजा नाही आहे, दरवाजा लेफ्ट साईडला आहे, म्हणजे शत्रूंना आक्रमण करता नाही यावे म्हणून त्या साईडला दरवाजा आहे, लेफ्ट साईडला फक्त भिंत आहे. दरवाजा नंतरचा वाटतोय, त्या काळातला तर नाही नाही वाटत. हा आता आलो आम्ही गडावर. तर आज दिवसभर धुकंच चालू आहे, म्हणजे काही व्ह्यू नाही पाहायला भेटत आहे. हे त्या काळातलं आउटलेट दिसते पाणी निचरा होण्यासाठी. हे बघा पूर्ण असं करून ठेवलेलं आहे. आणि ते तिथून मग ह्या इथं वॉटरफॉल होत असेल मोठा. मी गडवरती चढून आले की तुम्हाला एक मोठं पाण्याचं टाके दिसेल, भरपूर पाणी याच्यात. आता फॉ फॉग चांगलं क्लिअर झालं, आता बराच व्ह्यू दिसत आहे बघा, व्ह्यू जबरदस्त. तर ते दोन मोठे टाके लागले आम्हाला वरती आल्यानंतर. यात खूप फिश आहेत छोटे छोटे.
हे असं असतं का? विचार ना तिला कमीत कमी.
मित्रांनो आम्ही खाली चाललो होतो धान्य कोठार बघायला, तर आम्ही पोचलो इथं धान्य कोठार. बघू आतमध्ये जाऊन धान्य कोठार कसं असते. अंधार आहे पण पूर्ण.
एकदम उतरून इथं काय बघायला माहिती आहे का आपल्याला? इथं महाराजांनी धान्य कोठार केलं होतं. त्या धान्य कोठाराला मोगलांनी मोगलांनी पूर्णपणे आग लावून दिलेली आहे.
हो का?
त्याची राख आहे बघायला आपल्याला आतमध्ये.
हा दिसतंय बघ, वरती पण खूप मोठं आहे. वरती वरती मार टॉर्च वरती. हो द्या.
हे बघा, हे बघा,
हे बघा राख, त्यावेळेची राख आहे. हे बघा जळलेली राख.
हम्म हे बघा.
यार इथं हवा तर काहीच नाही झाली. चला मित्रांनो आता बाहेर जाऊ. आता आपण कुठं चाललो?
आता आपण धान्य कोठार बघून आलो.
हां
आता आपल्याला जिवाई देवीकडे जायचंय. जिवाई देवीचं दर्शन घेऊन आपण शंकराच्या मंदिराचं दर्शन घेऊन आणि थोडंसं खाली उतरून गेल्यावर वानरलिंगी सुळक्याला जाणार आहे.
अच्छा,
तिथं जीप लाईन चालते उन्हाळ्यामध्ये.
सुळका दिसेल का आता?
हो दिसणार, तुमच्या नशिबात असेल तर दिसेल, नसेल तर नाही दिसणार.
आम्ही जीवाई देवीच्या मंदिरावर आलो. पूर्ण दगडातली मूर्ती. आता आम्ही परत खाली चाललो. सुळका, अरे अरे त्याची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो, तो हाच वानरलिंगी सुळका. तर एकदम जबरदस्त व्ह्यू दिसत आहे. वाव, किती उंचावर आहे बघा आम्ही. आपला भगवा. यांना यायचं वरती आणि त्यांना यायचं खाली, आणि जायला यायला एक छोटासा मार्ग आहे. आता डेंजर हवा चालू आहे. आता खाली उतरत आहे. तिथं मगाशी खूप गर्दी होत होती, खूप काय करत होते लोक, चला चला उतरा उतरा. आता दिसतोय बघा सुळका,
चला चला, रिव्हर्स वॉटरफॉल दिसतोय परत खाली.
वानरलिंगी सुळका आणि हा किल्ले जीवधन. आता आम्ही जाणार आहे रिव्हर्स वॉटरफॉलला. तिकडं बघू भेटते का बघायला. तो स्पॉट दिसतो ना, तिथं रेलिंग लावली आहे, तो रिव्हर्स वॉटरफॉल आहे. मी झूम करतो थोडं. तर आता जास्त हवा पण नाही आणि पाणी पण कमी आहे, त्यामुळे ते वॉटरफॉलचे फवारे काय वरती जात नाही रिव्हर्समध्ये. बरेच पर्यटक आलेले आहेत.
तर मित्रांनो, आता आम्ही जेवण करायला बसलोय. अं, जवळपास चार वाजलेत, बराच उशीर झाला. पनीरची भाजी आहे, शेंगदाण्याची चटणी आहे, पापड आहे, अं, खीर आहे, अजून दाल आहे आणि मसाला वांगा पण आहे वाटतंय ना, मसाला वांगा पण आहे. तर आमची सह्याद्री वेकेशनचे अं, श्लोक साईराज आणि owner of the Sahyadri vacation Praveen Sahane. तर आमचा इव्हेंट मस्त झाला आजचा, ट्रेक मस्त झाला, बढिया मजा आली आणि शेवटी फायनल जेवण एकदम एक नंबर जेवण होतं. तुम्ही नक्की टेस्ट करून बघा इथे आले तर, जेवण एक नंबर होतं, आवडलं जबरदस्त. तर मित्रांनो, आमचा जीवधनचा ट्रेक संपला, आम्ही आता घरी निघतोय. आज जबरदस्त मजा आली आणि माझे बरेचसे नवीन मित्र पण झाले. अं, तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. Bye bye, thank you.